नमस्कार, आज आपण बघणार आहोत की satbara ऑनलाईन कसा बघावा. मला नेहमीच आपली शहरातली बरीच मंडळी भेटतात आणि त्यांचा एकच प्रश्न असतो की अहो satbara ऑनलाईन कसा बघावा. तर हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठीच बनवत आहे ज्यांना ऑनलाईन satbara कसा बघायचा हे अजूनपर्यंत माहीत नव्हते, पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच त्यांना यात मदत होईल. तर प्रथम google search इंजिनवर आपण टाईप करूया satbara आणि आपल्याला दिसत आहेत काही लिंक्स आलेले आहेत. त्यातील दुसऱ्या mahabhulekh या लिंकवर मी क्लिक करतो. आता आपल्याला महाराष्ट्र शासनाचं महसूल व वन विभागचं मुखपृष्ठ दिसत आहे. त्यातील आपण आता विभाग निवडूया. आत्तासाठी उदाहरणार्थ मी कोकण निवडतो. कोकण विभागात आपल्याला जिल्हा निवडायचा आहे, तर आपण जिल्हा निवडूया, उदाहरणार्थ रत्नागिरी. आता तालुका दापोली. आता गाव निवडूया. गाव आपण निवडूया, चला हरणे निवडूया. आणि आता तुम्हाला इकडे जर तुमच्याकडे सर्वे नंबर, गट नंबर नसेल तर पहिले नाव, मधील नाव किंवा आडनाव किंवा संपूर्ण नाव लिहू शकता. आता आपण आडनाव लिहून बघूया काय येतं. तर आता उदाहरणार्थ बरीच आडनावाची लोकं असतात, आपण मयेकर टाईप करून बघूया. हे फक्त मी उदाहरणार्थ देतोय, कोणाची पर्सनल इन्फॉर्मेशन उघड करणं हा आपला हेतू नाही आहे, हे केवळ उदाहरणार्थ देतोय. बरीच नावं आली आहेत, आपण एखादं कुठलं तरी सिलेक्ट करू याच्यातलं. नवीन विंडो ओपन झालेली आहे, नवीन टॅब ओपन झालेला आहे आणि मला वाटतं त्यातच satbara लोड झालेला आहे. तर असा असतो satbara आणि यात तुम्ही तुमच्या गावातल्या जमिनीची बरीच माहिती पाहू शकता.
आणि इकडे एक महत्त्वाची सूचना दिलेली दिसते की या संकेतस्थळावर दर्शविलेली माहिती ही कोणत्याही शासकीय अथवा कायदेशीर बाबीसाठी वापरता येणार नाही. त्यामुळे केवळ रेफरन्ससाठी हा satbara तुम्ही वापरू शकता आणि बाकी इतर कामांसाठी तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा लागेल, कारण त्यांचा शिक्का हा महत्त्वाचा असतो. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.